नमस्कार, मी Dr Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण किडनी स्टोन, ज्याला आपण मूत्रखडा किंवा पथरी म्हणतो, त्याच्यावर आज चर्चा करणार आहोत की मूत्रखडा म्हणजे काय. तर आपण लघवीच्याद्वारे काही विद्राव्य पदार्थ असतात, काही क्षारयुक्त पदार्थ, काही क्षार असतात, ज्याचं रूपांतर स्फटिकमध्ये होतं आणि मग तो खडा तयार होतो, मूत्रखडा किंवा स्टोन आपण ज्याला म्हणतो. तर ज्यांच्या शरीरामध्ये ज्यांना खूप कमी पाणी पिण्याची सवय आहे, तर अशा वेळेससुद्धा बरोबर फिल्ट्रेशन बरोबर किडनीचं होत नाही आणि क्षार तिथे जमा होतात. आणि क्षार जमा झाल्यामुळं काय होतं, जे टॉक्झिन्स असतात, काही क्षार असतात, ते एका ठिकाणी साचून जमा होऊन त्याचं रूपांतर स्फटिक किंवा स्टोनमध्ये हे होतं. जर कोणाचं काम जास्त घाम येण्याचं आहे, जसं कोणी खूप जास्त व्यायाम करतं किंवा कोणाचं मेकॅनिकल काम आहे किंवा जास्त हेवी वर्कवालं काम आहे, ज्यांना खूप जास्त घाम निघतो, जर कोणाला डिहायड्रेशन झालेलं असेल, डायरिया वगैरे कॉलेरासारखे जे असतं सिमटम्स की डायरिया झाला आहे कोणाला, तर त्याच्यामुळे जर डिहायड्रेशन झालं तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला स्टोन तयार होऊ शकतो. अनेक कारणं आहेत बघा ज्याच्यामुळे आपल्याला किडनी स्टोन किंवा पथरी आपण ऐकतो. अनेक पेशंट सांगतात आपल्याला की मला किडनी स्टोनचा त्रास आहे, माझे काही खडे पडले आहे किंवा मला डॉक्टरकडे गेलं की मला त्रास झाला म्हणून मी डॉक्टरकडे गेलो, मला तात्पुरता आराम होतो पण परत काही दिवसांनी परत मला लघवीचा त्रास होतो. तर किडनी स्टोनचे अनेक कारणं आहेत. सगळ्यात मेन आहे की तुम्ही जर पाणी कमी पित असाल किंवा तुमच्या शरीराचं हायड्रेशन बरोबर नसेल तर त्याच्यामुळे तुम्हाला होऊ शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय लक्षणे दिसू शकतात, तर किडनी स्टोन असतात बघा, हे कधी कधी किडनीमध्ये सुद्धा असतात. दोन्ही बाजूला दोन किडनी असतात आपल्या, राईट आणि लेफ्ट, ठीक आहे. आणि किडनीपासनं युरेटर म्हणजे नळ्या आलेल्या असतात, जे फिल्टर होतं ना आपलं ब्लड, त्याच्यामधून लघवीत जे आहे ते नळीमध्ये येऊन मग आपल्या लघवीच्या पिशवीमध्ये, आपण त्याला युरिनरी ब्लॅडर म्हणतो, तिथे ती जमा होते आणि मग लघवी पास होते. पण जर तुमच्या शरीरात क्षार तिथे जर जास्त जमा झालं तर तिथे नक्कीच तुम्हाला किडनी स्टोन तयार होऊ शकतो. जर किडनीमध्ये तुम्हाला स्टोन तयार झाले तर खूप जास्त तुम्हाला वेदना, दोन्ही बाजूला दोन किडन्या असतात तर या रिजनमध्ये तुम्हाला खूप दुखणं असतं, त्याला रिनल अँगल म्हणतात. रिनल कोणाला लेफ्ट असेल तर लेफ्टला, कोणाला राईटला असेल तर राईटला, तिथे खूप सिव्हिअर पेन असतो, वेदना असतात. कधी कधी काय होतं, ज्यांना किडनीमध्ये स्टोन असतात, कोणाला नळीमध्ये म्हणजे युरेटरमध्ये असतात, कोणाला दोन्ही पण असतात. जर एखाद्या युरेटरमध्ये जर स्टोन असेल आणि तो जर अटकला असेल त्या नळीमध्ये युरेटरमध्ये, तर त्या साईडची जी लघवी आहे ती युरिन जर पूर्ण पास होत नसेल खाली, तर अशा वेळेस तुमच्या किडनीवरसुद्धा सुजन यायला लागते. मग अशा वेळेस खूप जास्त पेन होणार, तुम्हाला मागच्या साईडला दुखणार, बिलकुल आपला हा जो अँगल असतो याला रिनल अँगल म्हणतात, या जागी तुम्हाला पेन असतो आणि ह्या वेदना तुम्हाला समोर खालपर्यंत पोटामध्ये युरेथ्रापर्यंत तुम्हाला हा पेन जाणवू शकतो. लघवी करताना खूप जडजड होणं, लघवीमध्ये खूप आग होणं, वारंवार लघवीला जाणं, म्हणजे असे पेशंट सांगतात की लघवीला जाऊन आला तरी असं वाटते की पूर्ण पास नाही झाली लघवी, परत आम्हाला युरिनला वारंवार जावं लागतं. म्हणजे ते कधी कधी काही पेशंटला युरिनमध्ये इन्फेक्शन झालं असं वाटतं, साधं सिस्टायटिस असेल किंवा लघवीमध्ये इन्फेक्शन जर असेल, पस सेल, इपिथिलियल सेल जर युरिनमधले वाढले असतील तर त्याच्यामुळे सुद्धा हे लक्षणं असतात. पण कधी कधी सोबत युरिन टेस्ट केली तर त्याच्यात क्रिस्टलसुद्धा दिसतात आपल्याला.
तर वारंवार लघवीला जाणं, युरेथ्रामध्ये, पोटामध्ये, मागच्या साईडला रिनल अँगलला दुखणं, सोबत मळमळ असते. कोणा कोणा पेशंटला खूप जास्त वॉमिटिंग पण होतात, ताप येऊ शकतो थंडी लागून तुम्हाला, खूप जास्त फ्लॅच्युलन्स, ज्यांना किडनी स्टोनचा त्रास असतो बघा त्यांना खूप गॅसेसचा त्रास असतो, पोटाला नेहमी फुगरा राहणं, कधी घाबरल्यासारखं वाटणं, युपाठी लागणं, जे गॅसेस आहे ते वरती चढतात तर छातीत घाबरल्यासारखं वाटणं, कधी छातीमध्ये सुद्धा दुखणं, तर हे सगळे त्याचे लक्षणं आहे. तर याच्यासाठी अनेक पेशंट येतात, सांगतात की आम्ही ऑपरेशन केलेलं आहे मॅडम, एक वर्षाआधी आम्ही ऑपरेशन केलं, कोणी सांगतात 2-3 वर्षाआधी आमचं ऑपरेशन झालेलं आहे, पण परत मला किडनी स्टोन हे तयार झालं. काही काही पेशंट असे आहे की ज्यांचं 2-2 3-3 वेळा ऑपरेट केलं आहे तरी त्यांना परत स्टोन हे तयार होतात. कारण एकदा तुमच्या शरीरामध्ये ही टेंडन्सी जर सुरू झाली स्टोन तयार होण्याची तर हे वारंवार वारंवार हे खडे हे तयार होत राहतात. एक बाजूचं काढलं तर दुसऱ्या बाजूला होणार, किडनीमधलं रिमूव्ह झाले तर तुम्हाला युरेटरमध्ये होणार. आता काल माझ्याकडे एक पेशंट होते ज्यांनी एक वर्षाआधी त्यांचे 3 स्टोनचं ऑपरेशन झालं, 2 वेळा झालं, आणि आता एक वर्षानंतर त्यांनी लेफ्ट साईडचं ऑपरेट केलं होतं. आता त्यांना लेफ्ट साईडला तयार झाले, राईट साईडला तयार झाले, त्यांच्या एका युरेटरमध्ये सुद्धा स्टोन होतं आणि युरिनरी ब्लॅडरमध्ये सुद्धा स्टोन होतं. तर किती वेळा तुम्ही किडनीला हाताळणार, किती वेळा तुम्ही ऑपरेट करणार? तर होमिओपॅथी औषधी तुमच्या या जे मूत्रखडा आहे, किडनी स्टोनचा त्रास आहे, याच्या मुळापर्यंत जाऊन तुमच्या शरीराची जी टेंडन्सी आहे उत्पत्ती तयार होण्याची, स्टोन वारंवार तयार होण्याची, जे स्टोन आहे ते सुद्धा तुमचं जातात होमिओपॅथीच्या औषधांनी आणि नवीन स्टोनसुद्धा तयार होणं हे पूर्णपणे बंद होऊन जाते. फक्त तुम्हाला औषध थोडं रेग्युलर आणि तुमच्या बॉडीला हायड्रेशन खूप आवश्यक आहे, भरपूर पाणी प्यायचं. कुठलंच पथ्य होमिओपॅथीच्या औषधीमध्ये किडनी स्टोनच्या पेशंटला नसतात. अनेक पेशंट आम्हाला येतात, सांगतात आम्ही काही गावठी औषध घेतलं, काही आयुर्वेदिक औषधी घेतली, पण खूप सारे पथ्य आम्हाला डॉक्टर लोक सांगतात किंवा जिथून ते औषध घेत असेल तिथे आम्हाला खूप सारे पथ्य सांगतात, परंतु होमिओपॅथीमध्ये असे कुठलेच पथ्य नाही आहेत. फक्त तुम्हाला औषध रेग्युलर घ्यायचं आहे आणि पाणी भरपूर प्यायचं. अनेक असे पेशंट आहे आमच्याकडे की ज्यांचं आता 5-5 6-6 वर्ष झाले आता ट्रीटमेंट बंद आहे, तरी त्यांना कुठलाच काहीच त्रास नाही आहे. तर असं कुठलंही किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल तर गावठी किंवा लगेच तुम्ही ऑपरेशनला न जाता आधी तुम्ही होमिओपॅथीचं औषध नक्कीच ट्राय करायला पाहिजे, कारण या औषधाने कुठलं साईड इफेक्ट न होता हा आजारही तुमचा समोर जातो आणि वारंवार जे स्टोन तयार होतात ती प्रक्रियासुद्धा तुमच्या शरीरामधली थांबून जाणार. Thank you, धन्यवाद.